अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वांना आजचा दिवस शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे महाराजांची पुण्यतिथी आणि सर्वांना सर्वप्रथम माझ्याकडून स्वामी पुण्यतिथीच्या स्वामीमय शुभेच्छा. बघा, चैत्र वैद्य त्रयोदशी शके अठराशे मंगळवार तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी महाराजांनी अक्कलकोटच्या वटवृक्ष मंदिरामध्ये आपला देह ठेवला होता आणि इतरांना कामाला लावून त्यांनी आपलं कार्य संपवलं होतं. बघा, स्वामी आज सुद्धा आपल्यामध्ये आहेत, चराचरामध्ये कणाकणामध्ये स्वामी आहेत. त्या ते शरीररूपी शरीररूपी जरी आपल्यामध्ये आत्ता नसले तरीसुद्धा पावलोपावली ते आपल्याला दर्शन देतात. स्वामी स्वामींनी जाता जाता आपल्या भक्तांना दोन अनमोल वचनं देऊन गेले होते की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि हम गया नहीं जिंदा है. तर या दोन्हीही वाक्यांची आज आपल्याला प्रचिती येते. जो पण स्वामींची मनोभावे भक्ती करतो, त्यांची सेवा करतो, अनन्य भावे त्यांना शरण जातो, स्वामी त्याला दर्शन देतातच देतात. त्याची जी काही इच्छा आहे, ती मनोकामना आहे, ती पूर्ण होतेच होते. पावलोपावली आपल्याला स्वामी दर्शन देतात. तर जो पण स्वामींची मनापासून सेवा करतो, मनापासून भक्ती करतो, त्याच्यासोबत त्याच्या पाठीशी स्वामी कायम असतात. बघा, या संदर्भाचाच एक सुंदर अनुभव आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर जो व्यक्ती तीन महिन्यापासून एका जागेवरती पडून होता, जो व्यक्ती काही खात नव्हता, पीत नव्हता, त्याला साधं उठता बसता येत नव्हतं, त्या व्यक्तीच्या आयुष्यात इतका बदल झाला, एका सेवेने, एका स्वामींच्या सेवेने इतका बदल झाला की तो व्यक्ती चारच दिवसात, अवघ्या चार दिवसात चालायला लागला, फिरायला लागला. असं म्हणणार पण नाही की कोणी हा व्यक्ती तीन वे महिन्यापासून एका जागेवरती किंवा एका अंथरुणावरती पडून होता. एका सेवेने त्याच्या आयुष्यात इतका चमत्कारिक बदल झाला. आणि ती सेवा कोणती, ज्या सेवेने त्याच्या आयुष्यात एवढा मोठा बदल घडवून आणला. तर खूप सुंदर अनुभव आहे, नक्की व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तर हा अनुभव जो आहे तो माझ्या अगदी जवळचा आहे, माझ्या आईवडिलांना आलेला हा अनुभव आहे. तर झालं असं होतं की गेल्या साडेतीन वर्षाच्या मागे माझ्या वडिलांची तब्येत अचानक बिघडली होती आणि मी अनायासे कृ म्हणजे तिकडेच होते, माहेरीच होते. तर दोन तीन दिवसापासून त्यांना म्हणजे असं चक्कर वगैरे येत होती, खाल्लेलं काही पचत नव्हतं, पित्त होत होतं, त्याचबरोबर अशी मध्ये मध्ये घेरी यायची, असे त्रास त्यांना चालू झाले होते. पण आम्ही घरातल्यांनी सगळ्यांना त्यांना सांगितलं की तुम्ही डॉक्टरकडे जाऊन या, जाऊन या, पण त्यांनी काही मनावर घेतलं नाही. म्हणजे असं आपल्याला वाटतंच की एवढं काय आहे, आता चक्करच येते साधी, असं त्यांनी किरकोळ घेतलं आणि अंगावरती काढलं. पण तिसऱ्या दिवशी रात्रीनंतर त्यांचे पाय जे आहेत ते अचानक सुजायला लागले आणि चौथ्या दिवशी ज्यावेळी ते कामावरून घरी आले त्यावेळी त्यांचे पाय इतके सुजले होते की मला बघून म्हणजे अक्षरशः भीती वाटली, इतके असे असे पाय त्यांचे सुजले होते. तर त्यांना त्याचवेळी दवाखान्यात जायला सांगितलं. एकटेच ते दवाखान्यात गेले आणि तिथे त्यांनी टेस्ट वगैरे डॉक्टरांनी त्यांच्या केल्या, चेक चेकअप केलं आणि टेस्टमध्ये त्यांच्या असा रिपोर्ट आला की त्या रिपोर्टमध्ये असं सांगितलं गेलं की त्यांच्या आतड्याला जे आहे ते सूज आली होती आणि त्यांचे हृदयाचे जे ठोके होते ते फक्त फक्त तीसवरती आले होते. आणि डॉक्टर असं देखील म्हणले की फक्त आणि अर्धा तास जर तुम्ही आला नसता तर तो म्हणजे काही सांगता येत नव्हतं, असं सुद्धा डॉक्टरांनी सांगितलं होतं. तर खूप म्हणजे त्यावेळी अशी परिस्थिती झाली होती की सगळ्यांना खूप टेन्शन आलं होतं आणि त्या तात म्हणजे द गावातच त्यावेळी दाखवलं आणि लगेच त्यांना मग सांगलीमध्ये ॲडमिट केलं. डॉक्टर म्हटले की लगेच यांच्यावरती उपचार झाले पाहिजेत. त्यानंतर सेवा सदन जे हॉस्पिटल आहे सांगलीचं तिथं त्यांना ॲडमिट केलं. मिरज सांगली रोडला जे हॉस्पिटल आहे तिथे त्यांना ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर दहा बारा दिवस ते ॲडमिट होते. त्यानंतर त्यांना घरी म्हणजे प्रकृती वगैरे ठीक झाल्यानंतर थोडं बरं वाटायला लागलं, त्यांना घरी आणलं आणि तिथून जी त्यांची प्रकृती म्हणजे खालावलीच, म्हणजे असं आधी जसे ते होते तसे ते राहिले नाहीत. म्हणजे त्यांनी एक धास्ती घेतली की आता मला काहीतरी, कारण पहिल्यांदाच ते ॲडमिट झाले होते आयुष्यात, पहिल्यांदाच त्यांनी दवाखाना बघितला होता. म्हणजे बी पीची वगैरे त्यांना गोळी कायमचीच होती, पण ॲडमिट होणं किंवा ते I C U वगैरे ते सगळं त्यांनी बघून म्हणजे एक धास्ती घेतली होती की मला आता काहीतरी झालेलं आहे असं त्यांनी, म्हणून त्यांची तिथून जी तब्येत खालावली ती खालावलीच. पण मध्ये आधेमध्ये चांगले अस असायचे किंवा मध्येच एखाद्या वेळेस तब्येत बिघडायची असं त्यांचं चालूच होतं. पण गेल्या सहा महिन्याच्या मागे मे बी दिवाळीच्या वेळेला, हां दिवाळीच्याच वेळेला त्यांची इतकी म्हणजे इतकी तब्येत बिघडली की अक्षरशः आता सगळ्यांना वाटत होतं की आता काही खरं नाही, इतकी त्यांची तब्येत बिघडली होती. स्वामी साक्षीला आहेत, खरंच सांगते, खूप त्यांची तब्येत बिघडली होती. ना की ते काही खात होते पीत होते, फक्त एका जागी पडून होते. अगदी चमचा चमच्याने पातळ लिक्विड त्यांना आई देत होती, इतकी त्यांची तब्येत खालावली होती. टॉयलेट बाथरूमलासुद्धा त्यांना धरून न्यायला लागायचं, तेवढासुद्धा त्राण त्यांच्या अंगामध्ये नव्हता. आणि त्यानंतर म्हणजे आई सतत मला फोन करायची की कधी यांची तब्येत बरी व्हायची, कधी खायला लागायचे, कधी असं आपल्याला वाटतंच बघा की आपल्या जवळचं माणूस ज्यावेळी आजारी पडतं त्यावेळी आपल्याला असं वाटतं की हा व्यक्ती कधी लवकर बरा होईल किंवा कधी याला लवकर बरं वाटेल, कधी हा व्यवस्थित होईल. आणि खरं सांगू का, ज्यावेळी आपल्या घरातलं एखादं व्यक्ती, आपलं माणूस ज्यावेळी आजारी असताना त्यावेळी आपल्यालासुद्धा घरामध्ये करमत नाही किंवा सगळं असूनसुद्धा एक उदासीन वातावरण आपल्या घरामध्ये तयार होतं किंवा कुठल्याच कामात लक्ष लागत नाही किंवा काहीच खाऊ वाटत नाही, पिऊ वाटत नाही, असं आपली परिस्थिती होते. आणि आईचीसुद्धा तशीच परिस्थिती झाली होती, कोणत्याच कामात लक्ष लागत नव्हतं. सतत तिच्या मनात एकच विचार असायचा की कधी यांना बरं वाटेल, बरं वाटेल. तर आणि सतत मला ती फोन करायची, अगदी तासा तासाला फोन करायची आणि म्हणायची, म्हणजे सतत ती सांगत राहायची. आणि एक दिवस म्हणजे त्यांना असं एकदम रात्री आठ वाजता सो आठ वाजले असतील आणि एकदम त्यांना असे त्या म्हणजे वडिलांनी एकदम डोळे पांढरे केले आणि अचानकच आई आज स्वयंपाक करत होती आणि एकदम त्यांनी डोळे पांढरे केले आणि एकदम असे ओरडले ते आणि डोळे पांढरे केले आणि एकदम असे फिट येते बघा तशा प्रकारे त्यांना ते झालं.
आणि त्यानंतर लगेच त्यांना आठ वाजता लगेच डॉक्टरांकडे नेलं, एक इंजेक्शन वगैरे दिलं, औषध दिली आणि त्यानंतर त्यां त्यांना घरी लगेच पाठवून दिलं. आणि त्यावेळी म्हणजे अशी परिस्थिती झाली होती की सगळ्यांना खूप भीती वाटायला लागली होती आणि आई तर खूप म्हणजे रडत होती की कधी म्हणजे यांना बरं वाटेल वगैरे. आणि त्यानंतर मी आईला सांगितलं तू फक्त एक सेवा कर. खरं तर आई स्वामींच्या सेवेत आधीपासून म्हणजे तिला मी ज्यावेळी पहिल्यांदाच बाबा म्हणजे वडिलांची तब्येत बिघडली होती त्यावेळीच तिला मी स्वामींचा फोटो आणून दिला होता नरसोबाच्या वाडीतनं. त्यानंतर नित्यसेवेचं पुस्तक दिलं होतं आणि तिला सांगितलं होतं की दररोज ती तू ही सेवा करत जा. आणि ती आधीपासूनच सेवा करत होती, पण ज्यावेळीपासनं म्हणजे म्हणजे सहा महिन्याच्या मागे अशी तब्येत बिघडली त्यावेळी तिचं म्हणजे सेवेमध्ये लक्ष लागत नव्हतं किंवा सेवा तिच्या हातून घडत नव्हती. आणि तिला मी सांगितलं तू सेवा करतेस का से म्हणजे तुझ्या सेवेमध्ये खंड तर पडत नाही आहे ना. तर आई म्हटली की मा जसं यांचं तब्येत बिघडली आहे तशी माझ्या हातून सेवा घडत नाही आहे किंवा होत नाही आहे आणि सेवेतच लक्ष लागत नाही आहे का. तर बघा आपलंसुद्धा असंच होतं की एखादा माणूस आपल्या घरी घरी आजारी असलं की कोणतंच काम आपल्याला करू वाटत नाही, तसंच आईचंसुद्धा झालं होतं. पण मी आईला सांगितलं की आई तू सेवा सोडू नको आणि तू एक संकल्पयुक्त सेवा कर. म्हणून मी तिला एक सेवा सांगितली. तर तारक मंत्राची मी तिला सेवा सांगितली. म्हटलं की आजच्या आजपासून तुला ही सेवा चालू करायची आहे. तर तिला सांगितलं की असा असा संकल्प करायचा, तिला कसा सांगितला आणि अकरा वेळा दररोज तारक मंत्राचं तू अनुष्ठान कर, कंटिन्यू तू हे अनुष्ठान चालू ठेव आणि अकरा वेळा एक ग्लासभर पाणी घे, त्याच्यावरती हात ठेव आणि अकरा वेळा तू तारक मंत्र म्हण आणि ते अभिमंत्रित जे पाणी आहे ते तू वडिलांना दे. तर ही सेवा तिने म्हणजे चालू केली. ज्या दिवशी सांगितली त्याच दिवशीपासून तिने सेवा चालू केली. स्वामींना प्रार्थना केली की मा जी काही सेवा चालू केलेली आहे त्याचं फळ मला मिळू दे, सेवा तुमच्यापर्यंत पोचू दे, अशी सुद्धा तिने प्रार्थना केली. माझीसुद्धा इकडे स्वामींकडे सतत प्रार्थना असायची की स्वामी त्यांना लवकर बरं करा, बरं वाटू दे, लवकर खाऊ देत, पिऊ देत, फिरू देत. तर असं सगळं चालू झालं. आणि ज्या दिवशीपासून सेवा चालू केली फक्त चार दिवसामध्ये अवघ्याच तुम्हाला पटणार नाही, स्वामी साक्षीला आहेत, फक्त चार दिवसामध्येच त्यांना फरक जाणवू लागला, त्यांच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली. जो व्यक्ती हलतसुद्धा नव्हता, जागेवरून उठता येत नव्हतं, बसता येत नव्हतं, तो व्यक्ती स्वतःहून म्हणजे त्यांना स्वत आईला म्हणजे आईचा आधार घ्यायचे ते उठताना बसताना, पण ते स्वतः स्वतः उठायला लागले, बसायला लागले, टॉयलेट बाथरूमला स्वतः जायला लागले, खायला लागले, प्यायला लागले आणि इतका बदल त्यांच्या म्हणजे त्यांच्या प्रकृतीमध्ये घडून आला. फक्त चारच दिवस झाले होते सेवा चालू करून आणि ते पाणी जे आहे ते आई दररोज न चुकता त्यांना द्यायची आणि इतका बदल त्यांच्या प्रकृतीत घडला. आईनं मला सांगितलं की असा असा त्यांच्यामध्ये बदल घडायला लागला आहे. तर आईला म्हटलं ही सेवा जी आहे ती तू कंटिन्यू चालू ठेव, अजिबात मध्ये खंड पडून देऊ नको किंवा आता बरं वाटायला लागलं आहे म्हणून ही सेवा सोडून देऊ नको. तर आईने कंटिन्यू ही सेवा चालू ठेवली. अजूनसुद्धा तिची ही सेवा चालू आहे. अजूनसुद्धा ती तारक मंत्राचं पाणी त्यांना देते म्हणून म्हणते. आणि चार दिवसानंतर त्यांच्या से प्रकृ प्रकृतीमध्ये इतका फरक पडला, फक्त एका पाण्याने, एका ग्लासभर पाण्याने त्यांच्या प्रकृतीमध्ये इतका छान बदल झाला. पाच सहा दिवसानंतर तर इतकी त्यांची प्रकृती छान झाली, ते खायला लागले. जवळजवळ ते फक्त लिक्विड घेत होते, त्यांनी म्हणजे जेवण चालू केलं, अर्धी भाकरी, भात, भाजी, आमटी असा सगळे पदार्थ जेवण त्यांनी चालू केलं. आणि एक सात आठ दिवसानंतर ते फिरायला लागले, चालायला लागले, बाजारात जाऊन यायला लागले. म्हणजे असं आधी जसे होते तसे ते नॉर्मल झाले. तर इतका सुंदर अनुभव मला आला, माझ्या आईला आला, माझ्या वडिलांना आला. म्हणून म्हणतो तुम्ही स्वामींची सेवा करत राहा. आणि आई अजूनसुद्धा ती सेवा आईने चालू ठेवलेली आहे. आणि आई अजूनसुद्धा घरामध्ये गुरुचरित्र करते. आत्ता तर तिने गुरुचरित्र पारायण केलं होतं, प्रकट दिनावेळीसुद्धा गुरुचरित्र पारायण केलं होतं आणि त्या सेवेंचा अनुभवसुद्धा तिला येत आहे. म्हणून म्हणते आपण केलेली सेवा जी आहे ती सेवा वाया जात नाही. म्हणून म्हणते स्वामींची सेवा करत राहा, स्वामींच्यावरती विश्वास ठेवा. बघा आपण केलेली, बघा कालच मला एका दादांची कमेंट आली की ताई माझी इच्छा पूर्ण होत नाही आहे किंवा मी इतके पारायण करतोय पण मला स्वामींचा अनुभव येत नाही आहे. त्या दादांना मी रिप्लाय देखील दिलेला आहे आणि परत एकदा सगळ्यांना सांगेन की बघा आपल्याला असं होतं की आपण इतके पारायण करतो, सेवा करतो, मनापासून करत असतो, पण योग्य वेळ आलेली नसते आणि स्वामींना माहीत आहे की कधी कुणाला किती द्यायचं, कसं द्यायचं, कोणत्या वेळी द्यायचं. आपलं काम काय आहे, फक्त सेवा करणं आपलं काम आहे. कधी द्यायचं, कुणाला किती द्यायचं हे सगळं त्यांना माहीत आहे. योग्य वेळ आली की ते नक्कीच इतकं देतात की ओ भरभरून देतात की आपली ओंजळसुद्धा कमी पडते, इतकं ते देत असतात. म्हणून स्वामींच्यावरती विश्वास ठेवा, स्वामींची सेवा करत राहा. स्वामी सेवेत जे सुख आहे ते कशातच नाही. अख्ख्या आणि अशा ब्रह्मांड नायकाचा जर हात आपल्या पाठीशी असेल तर कोणतंच संकट, कोणतंच दुःख आपल्यासोबत कधीच राहणार नाही. त्या दुःखातून, त्या संकटातून नक्कीच आपल्याला स्वामी तारतील देखील. तर अगदी छोटासा अनुभव होता पण खूप सुंदर अनुभव होता. तुम्हाला अनुभव कसा वाटला मला नक्की सांगा. तारक मंत्राची जी सेवा आहे ती तुम्ही नक्की तुमच्या घरात चालू करा. तुमच्या घरामध्ये हट्टी, तापट, व्यसनाधीन व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीलासुद्धा हे पाणी तुम्ही नक्की द्या. नक्कीच तुम्हाला चांगलेच अनुभव येतील. तर आजचा व्हिडिओ, आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आजचा आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.